नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला वीस मिनिटांमध्ये दही वडेचे वडे कसे तयार होतात ते दाखवणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी एक वाटी इथे उडदाची डाळ घेतलेली आहे. उडदाची डाळ मी दोन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि आता यामध्ये मी पाणी ॲड करून घेणार आहे. येथे मी वीस मिनटं एक टायमर लावून सेट करून घ्या. वीस मिनटं मी येथे डाळ छान अशी भिजू देणार आहे. तर मित्रांनो, वीस मिनिटांनंतर आपली डाळ ही भिजल्या गेलेली आहे. तुम्ही बघू शकता मी प्लेट काढून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही डाळ हवी आहे. तर मित्रांनो, आपल्याला खूप जास्त हिला भिजवायची नाही आहे आणि लगेच आपल्याला इथे हिला मिक्सरला काढून घ्यायची आहे. तर तुमच्याकडे जर मोठं भांडं असेल तर खूप बेस्ट. तर मोठ्या भांड्यामध्ये तुम्ही अगदी फाईन हिची पेस्ट करून घ्यायची आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते, मिक्सरला हे भांडं लावून घेणार आहे. तर मिक्सरला मी आता इथे छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता इतकं बारीक आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आणि छान पद्धतीने आपल्याला एका बाउलमध्ये काढून याला फेटायचं आहे. तर मी येथे ना काही ॲड करणार नाही आहे सोडा वगैरे, फक्त मीठ, ओन्ली मीठ याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत आणि छान असे वडे तयार करून घेणार आहोत. एकीकडे आपले तेल छान असं गरम झालेलं आहे. तर मीडियम हॉट आपल्याला इथे तेल ठेवायचं आहे आणि छान पद्धतीने इथे आपण एक एक वडा सोडून घेणार आहोत. तर बघू शकता मित्रांनो, तेलामध्ये आपण वडे सोडलेले आहे आणि दोन्ही साईडने आपल्याला अलटीपलटी करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपले दही वडेचे वडे तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सॉफ्ट आणि एकदम सुंदर पद्धतीने हे वडे झालेले आहे. तर मित्रांनो, मुलांना तुम्ही दही वड्याची चाट किंवा दही वडे अशा पद्धतीने सुद्धा देऊ शकतात. तर तुम्हाला ही वीस मिनिटाची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.